चला नमस्कार मंडळी, मी आहे ममादेवी आणि तुम्ही पाहताय Mammadevi's lifestyle and vlog. सीझनचा म्हटलं पहिला गाजरचा हलवा बनवूया. तुम्ही बनवला का नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ थोडा लेट येतोय बरं का, थोडं आता हवामान बदलल्यामुळे व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, मग म्हटलं थोड्या दिवसांनी टाकावं. आता इथे मी काय केलेलं आहे, पहिलं मला माहीतच नव्हतं, असंच मी पण एक व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती. पहिलं किसून किसून हात एवढं जे दुखायचं की नाही, असं नकोच वाटायचं गाजरचा हलवा करायला. पण आपल्या यूट्यूबवरच एक ट्रिक मिळाली की असं जे गाजरचा हलवा आहे की नाही करण्यासाठी आधी गाजर स्वच्छ धुवून घेतले, साल वगैरे काढून घेतली आणि असं कट करून घ्यायचं. एक मस्तपैकी पंधरा ते वीस मिनिटातच मस्त असा चमचमीत गाजरचा हलवा होतो. आता इथे मी कट करून ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मी तूप टाकणार आहे. तुम्ही तेल पण टाकू शकता आणि नंतर शिजल्यानंतर वरनं तूप टाकायचं, तूप टाकू शकता. मी इथं गावचं तूप आणलेलं आहे, तर ते दोन चमचे टाकते. म्हणजे हे जे गाजर आहेत की नाही आपले पूर्ण तेल तेलामध्ये मुरले पाहिजे, म्हणजे असे सगळं तेल लागलेलं पाहिजे. आणि बारीक गॅस करून मंद आचेवर तुम्ही हे ठेवायचे आणि अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे. म्हणजे जोपर्यंत हे गाजर नरम पडत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. आणि हे ज्यांना हात दुखतो किंवा किसायचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी अशा पद्धतीने करू शकता. किंवा अजून एक ट्रिक अशी आहे की तुम्ही कुकरमध्ये सुद्धा एक ते दोन शिट्ट्यामध्ये हे पूर्ण गाळ होऊन जातं. दूध टाकायचं म्हणजे चांगलं शिजतं. आता मी म्हटलं कुठे कुकर लावत बसू, एकाच कढईमध्ये सगळं होतंय ना, बस झालं म्हटलं. जेवढी कमी भांडी पडतील तेवढं बघायचं, कारण आपल्यालाच भांडी घासावं लागतात. आता हे बारीक गॅस करून ठेवले तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, आमच्या इथं ना भजन वगैरे चालू आहे बरं का, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण भजन ऐकता येईल म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हर ह्याच्यातच करूया. आणि ते आपलं गाजरचा हलवा शिजतोय ना तोपर्यंत छानपैकी असं कोबीची भाजी कारभाऱ्यांना करायला घेतली. हा जो व्हिडिओ आहे ना माझा सकाळचा आहे बरं का, सकाळचं असं रुटीन असतं माझं. आज नाश्ता म्हटलं गाजरच्या हलव्याचाच करूया, मनसुरी तर सकाळीच डबा दिलेला असतो, त्याच्यानंतर मग मी हे करायला घेते. आणि कोबी असा छानपैकी चिरून घेतला आहे, मोठाच झाला आहे थोडा, कारण चाकूला धार नाही. कोबी बारीक चिरायचं म्हटलं ना की एकतर चाकूला धार पाहिजे, नाहीतर कोबी चांगला असा कडक पाहिजे, तरच ते कोबी बारीक चिरला जातो. माझ्या चाकूला थोडी कमी धार आहे त्यामुळे जाड झालं, हात दुखत होता चिरताना. आणि कोबी शक्यतो कोबीच राहू द्या, कुठलीही भाजी मिठाच्या पाण्यातनंच काढायची. आणि त्या ते भिजत ठेवलं होतं कोबी प मिठाच्या पाण्यात, आणि मग अधूनमधून इथे मी हलवत पण होती, म्हटलं बघूया नरम झाले का. आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता तुटलं, म्हणजे ते गाजर थोडा तुकडा करून बघायचं चमच्यानेच, नरम झालेलं होतं. त्यामुळे मग स्मॅशरने, हा स्मॅशर एक खूप उपयोगी आहे बरं का, ह्या स्मॅशरने सगळं काम हलकं होते, डाळसुद्धा चांगली घोटली जाते. आणि असं गाजरचा हलवा, बटाटा म्हणा छानपैकी असा बारीक होतो. पहिला आम्ही तांब्या वापरायचो, तांब्याने आम्ही पावभाजी पण आणि बटाटा म्हणा काय असं करायचं असेल वडे वगैरे तर तांब्यानेच करत होतो. पण स्मॅशरचा शोध लागल्यापासून जरा काम हलकं झालं आहे. आता गाजरचा हलवा थोडा स्मॅश करून घेतला, तोपर्यंत इथे भाजी टाकली मी कोबीची. काय नाही, जिरे मिरीची फोडणी आणि टोमॅटो टाकून हळद तिखट मीठ जे आहे की नाही अशा सिंपल पद्धतीनेच केली आहे. तुम्ही मसूरची डाळ पण ह्याच्यात टाकू शकता किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून पण करू शकता, छान लागते. किंवा हिरव्या मिरचीची पण करू शकता, कुठल्याही प्रकारे छान लागते. पण मला अशी तिखट झणझणीत भाजी खूप आवडते, त्यामुळे मस्त अशी केलेली आहे भाजी. तुम्ही बघू शकता, जवळनं तुम्हाला दाखवते बघा.
किती छान गाणं लागले भजन पण. आणि भाजी एका साईडला ठेवली आणि मग ह्याच्यामध्ये मी काय केलं, थोडी साखर उरलेली होती कागदामध्ये डीमार्टच्या, ती आधी टाकून दिली, म्हणजे तर राहिली की तशीच राहून जाते. मग डब्यातली टाकली, दुसरी काढली मी, भरलेली होती. आणि तुम्हाला जसं गोड पाहिजे त्या पद्धतीने करू शकता. आणि इथे शक्यतो मी साखरेचा करत नाही, गुळाचा करते. आता एक दिवशी ना तुम्हाला गुळाचा गाजरचा हलवा दाखवेन, खूप छान. ज्यांना साखर चालत नाही त्यांनी गूळ टाकून सुद्धा गाजरचा हलवा एकदम सुंदर लागतो बरं का. तो सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल, तोवर हा व्हिडिओ तुम्ही हे करा, बनवून बघा अशा पद्धतीने. आणि तुमची पण पद्धत अशी आहे का नक्की सांगा. तुम्ही किसून बनवता का अशा पद्धतीने बनवता ते सुद्धा सांगा, कारण किसल्याने हात लई दुखते, त्यामुळे मी तर अशीच बनवते. आणि जे पण तुमच्याकडे घरी ड्रायफ्रूट अवेलेबल आहे ते टाकून द्यायचं आणि मग दूध टाकायचं, थोडी साय टाकायची, चांगला रिचपणा येतो आणि गाजरचा हलवा मस्त लागतो, अप्रतिम. तूप टाकल्याने जास्त चव भारी लागते बरं का. आणि गाजर ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे दूध टाकल्यानंतर थोडंसं शिजवून घ्यायचं, जास्त पण अतिरिक्त शिजवत बसायचं नाही, नाही सगळं जीवनसत्व निघून जातं. मग ह्याच्यामध्ये दूध टाकल्यानंतर मी थोडं शिजवायला घेतलेले आणि थोडं शिजून झाल्यानंतर मग आपलं खायला घ्यायचं. आणि गरम गरम खायचं थंडीच्या दिवसात, लय थंडगार ठेवायचं नाही खाईपर्यंत. आणि कधी पण घेताना गरम करूनच खायला घ्यायचं, कारण थंडीत आणि पावसात गरम गरम खायला एक वेगळीच मजा असते. हा हा काय सुगंध दरवळत होता तुम्हाला सांगू, एकच नंबर. आणि तुपाचा वास, गावचं तूप असल्यामुळे खूपच छान लागतं. हे तूप ना आमच्या मावशीने, मावशीकडून आमच्या आईने आणले गावावरून. बघा गाजरचा हलवा एकच नंबर झालेला आहे. आणि इथे मी थोडं कोबी होती की नाही, कारभारी म्हणत होते अगं थोडासा पराठा कर की मला, मला गडबड होती, म्हटलं अहो उशीर होतोय, त्यामुळे एकच पराठा केला आणि बाकी कोबीची भाजी आणि चपाती दिला. आणि छानपैकी असा कारभाऱ्यांचा डब्बा इथे भरलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा <coughs> थंडीच्या दिवसात गाजरचा हलवा करा आणि गरमागरम खावा. आणि व्हिडिओ आवडत असेल प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा बरं का, विसरू नका.